नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज बारा फेब्रुवारी वार बुधवार, तर आजचे तूर बाजार भाव जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तर पहिली बाजार समिती आहे तुळजापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे साठ क्विंटलची. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार शंभर क्विंटल. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार दोनशे. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे ती म्हणजे पालम बाजार समिती. येथे आवक आलेली आहे नव्वद क्विंटलची. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पंचावन्न. कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पंचावन्न आणि जास्तीत जास्त दरसुद्धा मिळालेला आहे सात हजार पाचशे पंचावन्न क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राजूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे त्रेपन्न क्विंटलची. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे नव्वद. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे सत्तर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चारशे पासष्ट क्विंटलची. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार पा पन्नास रुपये. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे चाळीस, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे तीस. असेच तूर बाजारभाव बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.